आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. चांदोली पर्यटन विषयी विविध मुद्द्यांवर आज शिराळा तहसील कार्यालयात माजी मंत्री शिवाजीराव नाईक व प्रांताधिकारी अर्जुन श्रीनिवास, तहसीलदार सौ शामला खोत पाटील यांच्यामध्ये महत्वपूर्ण बैठक पार पडली. यामध्ये चांदोलीमधील महत्वपूर्ण मातीचे धरण पाहण्यासाठी आलेल्या पर्यटकांसाठी राहण्याची सोय करणे, शंभूराजे विहीर तसेच मत्स्यालय उभारण्याची माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक यांनी बैठकीत मागणी केली आहे. यावेळी गटविकास अधिकारी, वनविभाग, पर्यटन विभाग, बांधकाम विभाग, अभयारण्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी बैठकीत चांदोली पर्यटनबाबत विविध 17 विषयांवर चर्चा झाली. अभयारण्यांमध्ये व प्रचितीगडाकडे जाण्यासाठी रस्त्याची व्यवस्था करणे, काही दुर्लक्षित गावांचे पुनर्वसन करणे तसेच पर्यटन विभागाकडे एकूण 150 एकर जागा शिल्लक आहे, त्या जाग्यावर पर्यटकांसाठी खोल्या असतील किंवा पाण्यामध्ये बोटिंग बसवण्याबाबत तसेच नगरपंचायतसाठी सुसज्ज अशी इमारत उभारण्याची सुद्धा बैठकीत मागणी केली आहे. याचबरोबर जिवंत नागाच्या पूजेला परवानगी मिळण्यासाठी प्रयत्न करण्याची माजी आमदार शिवाजीराव नाईक यांनी प्रांत यांच्याकडे मागणी केली आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये शिराळा तालुक्यातील चांदोली या ठिकाणी आणि चांदोलीचा परिसर हा पर्यटनाच्या दृष्टीनं अतिशय उपयुक्त आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं क्षेत्र आहे. चांदोली या ठिकाणी वारणा धरणावर फार मोठं असं धरण आणि त्याच्या धरणाच्या बॅकवॉटरमध्ये मोठा जलाशय आहे. याचबरोबर पूर्ण मागच्या बाजूला असणारं जंगल आणि त्यामध्ये असणारे निरनिराळ्या ठिकाणची सृष्टी सौंदर्य पाहिल्यानंतर या सर्व परिसर पर्यटनाच्या दृष्टीने विकसित होणं अतिशय आवश्यक आहे. चांदोली या ठिकाणचं मोठं धरण, मोठं जलाशय, याचबरोबर व्याघ्र प्रकल्प आणि आमच्या धरणाच्या वरच्या बाजूला असणारे निरनिराळे धबधबे, या ठिकाणी असणारी काही तीर्थक्षेत्र, त्या ठिकाणचा प्रचितगड, त्या ठिकाणची असणारी निरनिराळी सृष्टी सौंदर्य हे एकत्रित करून आणि याचबरोबर धरणाची जागा आणि त्याच्याखाली वापरून आज पडून असणारी जी जागा जवळपास 150 एकराची ती अशी पडून आहे, हे सर्व क्षेत्र एकत्रित करून ते पर्यटन विभागाला हस्तांतरित करणं आणि पर्यटन विभागाने त्या ठिकाणी असणाऱ्या निरनिराळ्या पर्यटन उपयुक्त अशा निरनिराळ्या योजना साकार करणं या संदर्भाची चर्चा आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्या वाळवा विभागाचे प्रांत ऑफिसर यांना बैठक घेण्यासंदर्भात सूचित केलेलं होतं. त्यांच्या समवेत आणि संबंधित अधिकाऱ्यांची ही बैठक सर्व मुद्द्यावर सविस्तर चर्चा होऊन या ठिकाणी झाली. या सर्व मुद्द्यामध्ये आम्ही आग्रही एवढंच आहोत की लवकरात लवकर हे पर्यटन क्षेत्र विकसित होण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न व्हावेत. किंबहुना आज आम्ही आग्रहानं विनंती करतो की ही सगळी जागा वारणा प्रकल्पाकडून पर्यटन विभागाला हस्तांतरित करण्यासंदर्भाचा प्रस्ताव हा पाटबंधारे विभागाच्या मार्फत पर्यटन विभागाला सादर व्हावा. पर्यटन विभागाने ही जमीन आपल्या ताब्यामध्ये घ्यावी आणि धरणाच्या खाली एक मोठी अशी पैठणच्या धर्तीवर एक बगीचा डेव्हलप करणं, त्या ठिकाणी निरनिराळ्या पद्धतीनं मत्स्य व्यवसायाचा आज मत्स्यवाढीच्या संदर्भात एक प्रकल्प त्या ठिकाणी कार्यरत आहे, त्याला जोडून मत्स्यालय तयार करणं आणि इतर काही ज्या गोष्टी आहेत की त्या भागातल्या लोकांच्या हाताला काम मिळण्याच्या संदर्भात सुद्धा उपयुक्त गोष्टी करणं आवश्यक आहे आणि त्यासाठी आजची ही महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली.